5:30 वाजले बघ, उठा. 5:30 वाजले, उठा. 5 वाजून 25 मिनिट झाले, उठा.
कशाला 5:30 वाजले की आणि काय की, रोज 5:30 वाजते ते. जा, मला नाही उठायचं, झोप यायली मला.
पुन्हा झोपला का तुम्ही? अहो उठा की, सकाळी जाता की नाही कामाला बी मला? एवढ्या लवकर काय उठायचं?
अरे मी कामावरच आहे ना, कामाला कशाला जातोय मी? कामालाच आलोय. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, आम्ही काय काम करत नाही का?
अहो, मी तुम्हाला घरी जायला सांगायला लागलोय.
आम्ही काय येऊन नुसतं झोपा करत आहो का?
तुम्ही आता कामावर आहे मला बी माहीत आहे की, पण मी तुम्हाला घरी जायला सांगालोय.
हा.
काम संपलंय तुमचं, तुम्ही कामाच्या ठिकाणी येऊन झोपा लागला हो. आता घरी जाऊन काय करणार आहे मग? काम करणार आहे का? अहो, मी तुम्हाला तसं कुठं म्हणलो? तुम्ही फक्त झोपलेलं दिसलात मला, म्हणून मी म्हटलं तुम्हाला टाइम झालाय म्हणून सांगावं, पण तुम्ही आता मला अशी करताय.
अवा, मी कामावर आलोय, मी झोपेन नाही तर काय बी करीन. तुला काय करायचं आहे? तू आपलं तुझं काम कर.
थांबा आता, तुमचं नाव सांगतो साहेबांना. हे तुम्ही इथे येऊन कामावर येताय म्हणून आणि काम करत नाही काय नाही, झोपा करताय. सांगतो थांबा, फोनच लावतो आता.
नको नको, माझं नाव सांगू नका. हा, मी काम करतो आणि तुम्ही काय म्हणतो ते ऐकतो पण. आता जावा घरी, आता पुढच्या भागात भेटूया आपण परत. चला मंडळी, बाय बाय.